कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. राज्यातील महायुती सरकारच्या धडाकेबाज कामाने Maharashtra फर्स्ट धोरणामुळे नवनवे उद्योग गुंतवणुकीसाठी महाराष्ट्रामध्ये अव्वल असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. राज्यात येणारे उद्योग प्रकल्प परराज्यामध्ये जात आहेत. नव्या उद्योगधंद्यांसाठी गुजरात, इतर राज्यांना विशेष प्राधान्य दिलं जातं असा आरोप विरोधकांनी केलेला आहे. तर सत्ताधारी महायुतीकडून मात्र राज्यामध्ये आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये परकीय गुंतवणूक झालेली आहे. असं असतानाच आता उपमुख्यमंत्री devendra Fadnavis यांनी थेट आकडेवारी सादर केलेली आहे. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये झाली आहे. आम्ही 2.5 वर्षामध्ये 5 वर्षाचं काम करून दाखवू असं सांगितलेलं होतं. आता आम्ही 2.25 वर्षामध्ये 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आणून दाखवलेली आहे, असं उपमुख्यमंत्री devendra Fadnavis यांनी म्हटलं. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आली आहे. गेले 2 वर्ष सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यामध्ये क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 2024 आणि 2025 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सर्वाधिक गुंतवणूक झालेली आहे. पनवेल, पुणे, संभाजीनगर येथे सेमी कंडक्टर, स्कोडा फॉक्सवॅगन आणि टोयोटो किर्लोस्कर ह्या कंपन्या आपले प्रकल्प उभारायला सुरुवात केलेली आहे. जवळपास 1,20,220 कोटीहून अधिक गुंतवणूक सुरू आहे. या प्रकल्पातून जवळपास 15,000 रोजगार निर्माण होणार आहेत. महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये कायापालट होण्यासाठी सेमी कंडक्टर, इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनांशी संबंधित नव्या युगातलं हे आधुनिक उद्योग राज्यामध्ये यावेत म्हणून महायुती सरकार प्रयत्नशील आहे. याचा परिणाम म्हणून महायुती सरकारच्या काळामध्ये Maharashtra कायम परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यामध्ये देशामध्ये अव्वल राहिलाय. यावर्षीही एकट्या महाराष्ट्राला 3 महिन्यामध्ये 70,795 कोटी रुपये एवढी परदेशी गुंतवणूक मिळालेली आहे, जी देशाला मिळालेल्या एकूण 1,34,959 कोटी रुपये गुंतवणुकीच्या निम्म्यापेक्षा अधिक आहे. इतर सगळ्या राज्यांना एकत्र मिळालेल्या गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक एकट्या महाराष्ट्राला मिळालेली आहे. महायुती सरकारच्या नेतृत्वात महाराष्ट्राचा औद्योगिक क्षेत्राचा कायापालट सुरू आहे.